काय एवढं पुढे
शंभर तुमच्या पाठीशी. निलंग्याचं पिल्लू कुठं आहे बघा.
लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस
निलंग्याचं पिल्लू कुठं आहे बघा. निलंग्याचं पिल्लू पिल्लू पडला माझं. निलंग्याचा पिल्लू पडला.
काँग्रेस भवन येथे काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे विजयी उमेदवार यांचं सर्वप्रथम आपण सगळे टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करूया. काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे लढवय्ये शिलेदार ज्यांनी आपल्या खांद्याला खांदा लावून हा लढा दिला, त्यांना सुद्धा मी त्यांच्या लढवय्येपणाला त्यांनी जी झुंज दिली त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. आणि या लढ्यामध्ये त्या साऱ्यांनी आपली साथ दिली याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो.
महाराष्ट्राचा एक जिल्हा.
लातूर शहर महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये लातूरनं महाराष्ट्राला दाखवून दिलं,
साहेबाशिवाय कुणी नाही.
लातूर हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं आहे.
माननीय विलासराव देशमुख साहेबांचा,
लातूर हे आदरणीय शिवराज पाटील साहेबांचं आहे.
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा,
लातूर हे आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकरांचं आहे. लातूर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या पाठीशी आहे. लातूर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. मी आदरणीय राहुल गांधी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या आपल्या नेत्यांना लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या या विजयाच्या आपल्या सगळ्यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. लातूरच्या या निवडणुकीमध्ये सगळेच आले, पण लातूरनं त्या सगळ्यांना सांगितलं, हमारे अंगने में तुम्हारा क्या काम है.
आदरणीय अमित भैया तुम आगे बढ़ो.
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबद्दल भारतीय जनता पक्षाने जे वक्तव्य केले, राजकारणाचा स्तर ज्यांनी खालवला, ज्यांनी लोकभावना दुखावली, लोकांनी मतदानातून प्रतिक्रिया व्यक्त केली आणि लातूर असंस्कृत राजकारण स्वीकारत नाही हे त्यांनी दाखवून दिलं.
लातूर शहर महानगरपालिकेमध्ये आपल्याला स्वच्छ कारभार द्यायचा आहे, आपल्याला पारदर्शक कारभार द्यायचा आहे, आपल्याला गतिमान कारभार द्यायचा आहे, आपल्याला गुणवत्तापूर्ण कारभार द्यायचा आहे, आपल्याला भ्रष्टाचार मुक्त कारभार द्यायचा आहे. हे मला आपल्याला आणि विशेषतः लातूरकरांना या ठिकाणी सांगावंसं वाटतं. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आज संपन्न झाल्या. या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसला ज्या ठिकाणी स्पष्ट बहुमत मिळालं ते फक्त लातूर. आणि म्हणून लातूरचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. लातूरकरांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहेत. इथं जे उपस्थित आहेत ते सारे या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या बरोबर लढला याबद्दल आपल्यापैकी प्रत्येकाचे मी आभार मानू इच्छितो. कारण आज या ठिकाणी तुम्ही सारे उपस्थित आहात याचाच अर्थ निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या बरोबर होता आणि म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अमित भैया तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षानं
विजय भाई उसको
प्रभाग निहाय जे प्रभारी आणि सहप्रभारी नेमले त्यापैकी अनेक इथं उपस्थित आहेत. त्या सगळ्या निवडणुकीचे प्रभारी आणि सहप्रभारी त्यांचे देखील मी इथं आभार मानू इच्छितो. प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक अठरा इथं काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा जो कार्यकर्ता ज्यांनी या निवडणुकीमध्ये जीवाचं रान केलं त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो.
दीपक भैया, दीपक भैया तुम आगे बढ़ो. रंगा घरी बसला, रंगा घरी बसला, रंगा घरी बसला, रंगा रंगा.
काँग्रेस पक्षाचे लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांचं खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात अभिनंदन केलं. लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी त्या सगळ्यांचे देखील मी विशेष आभार व्यक्त करतो. लातूर शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये निलंग्याचे दोन पाहुणे आले. हे एका पाहुण्याला तुम्ही परत पाठवलं, एका पाहुण्याचा पाहुणचार करताय, त्यामुळं लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके यांचे देखील टाळ्याच्या गजरात आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं, धन्यवाद व्यक्त करावे.
जिल्हा परिषद, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद.
आपल्या लातूरचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ हे काँग्रेसचे ओपनिंग बॅट्समॅन आहेत, त्यामुळं लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सकाळी तुम्हाला सगळ्यांना धाकधूक होती, धाकधूक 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 धाकधूक, पण सुरुवातीलाच विजयाची सलामी प्रभाग क्रमांक दहा चे उमेदवार ॲडव्होकेट दीपक सूळ यांनी दिली आणि तिथून विजयाची घोडदौड ही सुरू झाली आणि म्हणून त्यांचं सुद्धा आपण अभिनंदन टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी केलं पाहिजे. आपले लाडके नेते धीरज देशमुख
हम तुम्हारे साथ हैं,
यांनी
हम तुम्हारे साथ हैं.
सुद्धा या लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराची धुरा हाती घेतली आणि प्रभावीपणे त्यांनी काही प्रभागामध्ये प्रचार केला आणि जिथं जिथं ते गेले तिथं तिथं आपले सगळे उमेदवार निवडून आले. त्यामुळे टाळ्याच्या गजरात आपण त्यांचंही
आदिती ताई ताईचं बी ताईचं आदिती ताईचं.
स्वागत करावं.
हा नाही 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 नाही
प्रोटोकॉल आहे, प्रोटोकॉल. आपले लाडके खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांचं देखील टाळ्याच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी धन्यवाद व्यक्त करावे, कारण सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दोन दहा नाही दोन वाजेपर्यंत अहोरात्र आपल्या लाडक्या खासदारांनी कष्ट वेचले आणि आज त्याचं फलित आपल्या पुढं आहे. त्यामुळं त्यांचे देखील आपण आभार व्यक्त करावे. येतोय त्याच्याकडे. Behind every successful man there is a woman. यशस्वी पुरुषाच्या पाठीशी
हा
यशस्वी स्त्री असते.
हा
आणि आणि आपण सगळ्यांनी, मी मी तर रोजच त्यांचं कौतुक करतो, आज तुम्ही सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं कौतुक.
विजय
हे
अमित भैया
आपण नेहमी ही
हे थांबा थांबा, गाडी जोरात आहे.
अहो तुम्हाला तिकीट दिलं असतं आणखी आठ जागा निवडून आल्या.
एवढी स्पीड आहे माहिती.
हे आपलं कुटुंब आहे. आज आपण सारे इथं कुटुंब म्हणून एकत्रित झालेले आहोत आणि लातूर हे आपलं कुटुंब आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी नेहमी हे मानलं आणि या कुटुंबाला सुरक्षित ठेवणं, या कुटुंबाला पुढे घेऊन जाणं, या कुटुंबाला प्रगतीपथावर नेणं, या कुटुंबाची भरभराट कशी होईल यासाठी पावलं उचलणं, हे सारं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळून करायचंय. ही विनंती आणि हे आव्हान या निमित्तानं मी करू इच्छितो. खरं म्हणजे आता तुम्हाला याची कल्पना आहे की सूर्य हा पूर्वेला उगवतो. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये देखील निवडणुकीचा जर निकाल तुम्ही पाहिला तर राजा माने या काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा सूर्य सुद्धा हा पूर्वेहून उगवलेला आहे, याची कल्पना मला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे तुम्ही आम्ही निवडणूक लढलो, पण भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांनी कटकारस्थान केलं. लातूरनं हे दाखवून दिलं की कटकारस्थानाला लातूरमध्ये जागा नाही. लातूर इथं फक्त विकास यावरच मतदान होतं हे लातूरनं पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी ही वाढली आहे. लातूरकरांचा जाहीरनामा जो आपण मतदारांपुढं दिलाय त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण करणार आहोत. पुन्हा एकदा ज्या काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या इच्छुक उमेदवारांनी पक्षासाठी माघार घेतली त्यांचे मी धन्यवाद देतो आणि पक्षाच्या विजयामध्ये जे सारे पुढे होते त्या सगळ्यांना पक्ष यथोचित सन्मान त्या साऱ्यांचा करेल हा शब्द देखील या निमित्तानं मी आपल्याला देऊ इच्छितो.
आणि अभय साळुंके, किरण जाधव, दीपक सूळ आणि आमचे जे सगळे प्रमुख नेते आहेत, या लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं विश्लेषण हे सुद्धा ते करतील. आणि म्हणून मला असं वाटतं की पक्षाची इमाने इतबारे ज्यांनी साथ दिली त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ,
धन्यवाद भैया, धन्यवाद. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
पण पक्षाशी ज्यांनी गद्दारी केली, मी तर मी तर आपल्याला अगोदरच सांगितलं, जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आता आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे,
जिल्हा परिषद.
वेळ आहे दोन, आपल्या सगळ्यांचं कौन बनेगा कॉर्पोरेटर के बी सी हो गया, अभी कौन बनेगा मेयर. त्यामुळं सगळ्यांचं आता लक्ष लागलंय महापौर पदाच्या आरक्षणाकडं. महापौर पदाचं आरक्षण काय निघतं याच्याकडं आता सगळे लक्ष देऊन आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं लातूरला शोभेल असा लातूरचा महापौर काँग्रेस वंचित बहुजन आघाडी येईल. आणि महापौर एकदा लातूरमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा विराजमान झाल्यानंतर उपमहापौर, स्थायी समिती, अनेक समित्या आहेत, हे सगळं झाल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक भव्य दिव्य विजयी सभा महापौराचा सत्कार, उपमहापौराचा सत्कार, स्थायी समिती सभापतीचा सत्कार, समिती सभापतींचा सत्कार, नगरसेवकांचा सत्कार आपण हो हो तुमच्याकडूनच सुरू करू. लवकरच त्याची घोषणा पक्षाच्या वतीनं अधिकृतपणे करण्यात येईल. यापेक्षा अधिक भाष्य करणं याच्यात आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
थांबा बाबा, त्यांनी लाईव्ह आले. थांब जरा, सरळ जरा थांबा, त्यांनी लाईव्ह आले.
काय म्हणतंय लातूर असं? हात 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 हात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंचित, जय काँग्रेस.
बारा ए, सगळ्याची इच्छा बघून साहेबांनी परवानगी दिली आहे.